नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
हगवणे पितापुत्रांचे कारनामे संपायचं नावच घेत नाहीत. खेड तालुक्यातील त्यांचा असाच एक कारनामा समोर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून या बापलेकांच्या फसवाफसवी आणि गुंडगिरीचे अनेक प्रकरणं समोर आली आहेत. आपल्याच सुनेचा पैशासाठी छळ करून तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी हगवणे कुटुंबियांवर गुन्हा दाखल झाला आहे. त्यामध्ये पती शशांक आणि सासरा राजेंद्र सध्या तुरुंगात असून आता आणखी एका व्यक्तीने त्यांच्याविरुद्ध फसवणुकीसंदर्भात माहिती दिली आहे. खेड तालुक्यातील निघोचे गावाच्या प्रशांत येळवंडे यांनी लता राजेंद्र हगवणे व शशांक राजेंद्र हगवणे यांच्याकडून जेसीबी खरेदी प्रकरणात फसवणूक झाल्याची तक्रार mahalunge MIDC पोलिसांनी दिली आहे. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू होती. निघोजे तालुका खेड येथील प्रशांत येळवंडे यांनी लता हगवणे आणि शशांक हगवणे यांच्यासमवेत 24 लाख रुपयांचा जेसीबी विकत घेण्याचा व्यवहार मार्च 2022 मध्ये केला होता. व्यवहार ठरला तेव्हा प्रशांत येळवंडे यांनी 5 लाख रुपये देऊन जेसीबी ताब्यात घेतला होता. सदर जेसीबीवर रुपये 19 लाखांचे इंडसइंड बँकेचे कर्ज असल्याने कर्जाचे हप्ते भरण्यासाठी प्रशांत येळवंडे यांनी ठरल्याप्रमाणे हगवणे यांना दरमहा 50 रुपये देण्याचे ठरले होते. त्याप्रमाणे हप्ते भरण्यासाठी एकूण रुपये 6,70,000 रुपये लता हगवणे यांच्या अकाउंटवर जमा करण्यात आले होते. मात्र हगवणे यांनी बँकेचे हप्ते भरले नाही व सदर रक्कम स्वतःसाठी वापरली. त्यामुळे सदर जेसीबी कर्ज देणारे इंडसइंड बँकेने प्रशांत येळवंडे यांच्याकडून ऑगस्ट 2024 मध्ये जेसीबी ताब्यात घेतला. त्यानंतर हगवणे यांनी सदर जेसीबी बँकेकडून सोडवून घेतला, पण प्रशांत येळवंडे यांच्या पुन्हा ताब्यात दिला नाही. त्यामुळे प्रशांत येळवंडे हे त्यांची एकूण रक्कम 11,70,000 रुपये परत मिळावी किंवा जेसीबी त्यांना ताब्यात द्यावा यासाठी हगवणे यांच्याकडे पाठपुरावा करत होते. हगवणे यांनी त्यांना दाद दिली नाही. तसेच प्रशांत येळवंडे यासंबंधी एकदा चर्चा करण्यासाठी गेले असता शशांक हगवणे यांनी त्यांच्या कमरेला लावलेल्या पिस्तुलावर हात ठेवून त्यांना तू मशीन 14 महिने वापरली आहे, आता पैसे मागू नको, नाहीतर घरचे नीट राहणार नाहीत अशी धमकी दिली होती. सतत पाठपुरावा करून देखील रक्कम किंवा जेसीबी न मिळाल्यानं प्रशांत येळवंडे यांनी याबाबत mahalunge MIDC police ठाण्यात कारवाई करण्यासाठी तक्रार अर्ज दिलेला असून सदर प्रकरणी गुन्हा नोंदवण्याची कार्यवाही चालू असल्याचं महाळुंगे पोलिसांकडून सांगण्यात आलं आहे.
दरम्यान रात्री उशिरा प्राप्त झालेल्या माहितीनुसार जेसीबी व्यवहारात 11,70,000 रुपये रकमेची फसवणूक केल्याप्रकरणी शशांक राजेंद्र हगवणे आणि लता राजेंद्र हगवणे दोघेही राहणार भुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे यांच्यावर mahalunge MIDC police ठाण्यात रात्री उशिरा पैशांचा अपहार करून फसवणूक केल्याप्रकरणी, त्याचप्रमाणे पिस्तुलाचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत प्रशांत अविनाश येळवंडे वय वर्ष 33 राहणार निघोजे, तालुका खेड यांनी mahalunge MIDC police ठाण्यात फिर्याद दिली आहे.
खेड तालुक्यातील गुळानी खेड या ठिकाणी 50 वर्षीय अपंग महिलेचा विनयभंग केल्याप्रकरणी एकावर गुन्हा दाखल झाला आहे. आनंदा काशीनाथ सोनवणे असे या आरोपीचे नाव आहे. हा प्रकार रात्री 8 वाजण्याच्या सुमारास घडला. यातील आरोपी फिर्यादी महिलेच्या घरामध्ये घुसला. फिर्यादी महिलेचा पती सुद्धा डोळ्यांनी अंध आणि अपंग आहे. पती बाथरूमला गेलेले असताना आरोपीने महिलेला आक्षेपार्ह स्पर्श केला व साडी काढण्याचा प्रयत्न केला. महिलेने आरडाओरडा केला असता हा प्रकार कोणाला सांगू नका, नाहीतर दोघांना मारून टाकीन अशी धमकी दिली. गुरुवारी 29 मे रोजी पीडित महिलेने खेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. खेड पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत.
चाकण औद्योगिक भागात नाणेकरवाडी हद्दीत चाकण पोलिसांनी सापळा रचून एका संशयितास ताब्यात घेतलंय. त्याच्याकडे तब्बल 1 किलो 78 ग्रॅम वजनाचा 60,500 रुपयांचा गांजा हा अंमली पदार्थ मिळून आलाय. चाकण पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार भैरोबा यादव यांनी याबाबत चाकण पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. त्यावरून आकाश सिंग अजय प्रताप सिंग ठाकूर, वय वर्ष 26, सध्या राहणार निघोजे, मूळ राहणार मध्य प्रदेश, याच्यावर गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. चाकण पोलीस ठाण्याचे भैरोबा यादव यांना याबाबतची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी पंचांच्या समक्ष सदर ठिकाणी सापळा रचून ही कारवाई केली आहे. चाकण पोलीस याबाबत अधिक तपास करतात.
सोमवार दिनांक 26 मे रोजी भामा आसखेड धरणाच्या जवळ पाईट परिसरातील रौंधळवाडी या ठिकाणी मासेमारी करताना दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास वीज अंगावर पडून मृत्युमुखी पडलेल्या संतोष गुलाब खांडवे वयवर्ष 26 राहणार वेताळे ठाकरवाडी यांच्या कुटुंबियांना मदत करण्यात आली आहे. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत 29 मे रोजी महसूल विभागाच्या वतीने 4 लाखांची आर्थिक मदत मृत संतोष याची पत्नी मोनिका हिच्या नावे आमदार बाबाजी काळे यांच्या हस्ते तहसीलदार कार्यालयात देण्यात आली. याप्रसंगी वडील गुलाब खंडवे, चुलते भाऊ आदी कुटुंबियांसह तहसीलदार प्रशांत बेडसे, निवासी नायब तहसीलदार मदन जोगदंड आदी उपस्थित होते.
खेड तालुक्यात पावसाचा जोर कमी झालाय. अधूनमधून पश्चिम भागात काही ठिकाणी तुरळक ते मध्यम स्वरूपाच्या सरी बरसत आहेत. बुधवारी सकाळपासून पावसाने काहीशी उघडीप दिली होती. गुरुवारी 29 मे 2025 रोजी दिवसभरात अनेकदा कडक उन्हाचा अनुभव नागरिकांनी घेतला. मात्र मागील काही दिवसात झालेल्या मुसळधार व संततधार पावसाने शेतकरी देशोधडीला लागले आहेत. आखरवाडी तालुका खेड येथील डाव्या कालव्याशेजारी असलेल्या मुळूक वस्ती येथील विद्युत ट्रान्सफॉर्मरमधील तारा चोरीला गेल्या आहेत. गेली 15 दिवसापासून येथील वस्ती अंधारात असून पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. महावितरण कंपनीने येथील वीज पुरवठा पर्यायी व्यवस्था करून सुरळीत करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. चाकण औद्योगिक भागात राष्ट्रीय महामार्गाच्या लगतची अतिक्रमणे मोठा गाजावाजा करत काढण्यात आली. त्यानंतर या रस्त्यावर पाणी येऊ नये, पुन्हा अतिक्रमणे होऊ नयेत म्हणून काही उपाययोजना करण्यात आल्या.
चाकण तळेगाव रोड तसेच पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाच्या दुतर्फा मागील वर्षी करोडो रुपयांचा खर्च करून अवाढव्य ड्रेनेज लाईन टाकण्यात आली होती. मात्र प्रत्यक्षात या ड्रेनेजमधून पाणी जातच नसल्याचे आणि नैसर्गिक प्रवाह उलट्या दिशेला असल्याचे रस्त्यांवर नद्या अवतरल्याने निष्पन्न झाले. ड्रेनेजचे इनलेट व आउटलेट दोन्ही पूर्णपणे बंद आहे. पाण्याचा उतार व अन्य बाबींकडे लक्ष देण्यात आले नाही. या कामांमध्ये मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होऊ लागलाय. कोट्यावधी खर्चून चाकणमधील तळेगाव चौक व महामार्गाच्या लगत करण्यात आलेली ड्रेनेज पुन्हा फोडण्याचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. प्रशासनातील भ्रष्टाचार या निमित्ताने पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. पावसाळा तोंडावर असतानाही खेड तालुक्यात स्थानिक ग्रामपंचायती, पालिका व वीज वितरण कंपनीकडून विविध भागात पावसाळापूर्व कामे करण्यात आलेली नाहीत. महावितरणसह सर्वच प्रशासकीय यंत्रणाचा गलथान कारभार खेड तालुक्यात नुकत्याच झालेल्या पावसाने अनेक ठिकाणी समोर आलाय. पुणे नाशिक महामार्ग अनेक ठिकाणी अक्षरशः ठप्प झाला होता. सेवा रस्त्यांवरून ये जा करणे अशक्यप्राय झाले होते. अनेक ठिकाणी सकल भागातील इमारती 5 ते 7 फूट पाण्यात गेल्याचे प्रकार देखील घडले. त्यामुळे पावसाने उघडीप दिलेली असल्याने तात्काळ ही कामे युद्धपातळीवर उरकून घेण्याची गरज आहे. पावसाळा तसेच परिणामी पूर इत्यादी प्रतिकूल परिस्थितीमुळे राज्य व केंद्रशासित प्रदेशांना अन्नधान्याची उचल व वाटप करताना येणाऱ्या अडचणी लक्षात घेता NSFA अंतर्गत लाभार्थ्यांना अन्नधान्याचे वेळेत वितरण करण्यासाठी 3 महिन्यांचे अर्थात ऑगस्टपर्यंतचे धान्य जूनमध्येच देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलाय. या धान्याची उचल 31 मे पर्यंत व वाटप 30 जूनपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश दिले असल्याची माहिती पुणे जिल्हा पुरवठा अधिकारी महेश सुधळकर यांनी माध्यमांना दिली आहे. जिल्ह्यातील आंबेगाव, जुन्नर, मावळ, मुळशी, खेड, बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, भोर, वेल्हा, पुरंदर, हवेली या तालुक्यातील तहसीलदारांनी त्या अनुषंगाने NSFA अंतर्गत करण्यात येणाऱ्या ऑगस्ट 2025 पर्यंतच्या अन्नधान्याची उचल व वाटप विहित कालावधीत पूर्ण करण्याबाबत तातडीने आवश्यक कार्यवाही करावी. तसेच पात्र लाभार्थ्यांनी माहे ऑगस्ट 2025 पर्यंतच्या धान्याची उचल रास्तभाव दुकानामधून करावी असे आवाहनही जिल्हा पुरवठा अधिकारी सुधळकर यांनी केले आहे. आकारी पड जमीन आता मूळ मालकांना परत मिळणार. MAHARASHTRA शासनाने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय, ज्यामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या आकारी पड जमिनींच्या समस्येवर तोडगा निघणार आहे. MAHARASHTRA जमीन महसूल संहिता 1966 मध्ये नुकतीच करण्यात आलेली सुधारणा सन 2025चा MAHARASHTRA अधिनियम क्रमांक 18 दिनांक 27 मार्च 2025 ही शेतकऱ्यांसाठी एक मोठी दिलासा देणारी बातमी आहे. या सुधारणेनुसार ज्या आकारीपड जमिनी प्रशासनामार्फत विकल्या गेल्या नाहीत किंवा कसणाऱ्या व शेती करणाऱ्या इसमास 12 वर्षांच्या मुदतीत परत केल्या नाहीत, त्या आता मूळ मालकांना किंवा त्यांच्या कायदेशीर वारसांना परत मिळण्याचा मार्ग मोकळा झालाय. या नवीन तरतुदीनुसार ज्या जमिनी शासनाने जप्त केल्या होत्या परंतु त्या विकल्या गेल्या नाहीत किंवा 12 वर्षाच्या आत परत केल्या नाहीत, अशा जमिनी मूळ मालकांना किंवा त्यांच्या वारसांना परत मिळतील. यासाठी संबंधित कसरदार इसम किंवा त्यांच्या वारसाने जमिनीच्या सध्याच्या बाजार मूल्याच्या केवळ 5% रक्कम शासनाकडे जमा करणे आवश्यक आहे.
अनेक वर्षांपासून आपल्या जमिनी परत मिळण्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा निर्णय एक आशेचा किरण आहे. अल्पशुल्क जमिनीच्या बाजारमूल्याच्या केवळ 5% रक्कम भरून आपली वडिलोपार्जित जमीन परत मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. परत मिळालेल्या जमिनीवर सुरुवातीला राज्य शासनाच्या पूर्व परवानगीशिवाय हस्तांतरण करण्यावर निर्बंध असतील, ज्यामुळे जमिनीचा गैरवापर टाळता येईल. परत मिळालेल्या जमिनीची भोगवटादार सदरी धारणाधिकार वर्ग 2 अशी नोंद घेण्यात येईल. 10 वर्षांच्या कालावधीनंतर शासनाच्या पूर्वमान्यतेने या जमिनी विनामूल्य भोगवटादार वर्ग 1 मध्ये रूपांतरित केल्या जातील. परत मिळालेली जमीन 5 वर्षापर्यंत शेती किंवा कृषी प्रयोजनासाठीच वापरता येईल, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळेल. आकारीपड जमिनीवर इतर व्यक्तीद्वारे अनधिकृतपणे ताबा, बांधकाम, वापर असल्यास अशी अतिक्रमणे निष्कासित केली जातील. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाला अधिकृत करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी असणाऱ्या इसम किंवा त्यांच्या वारसांना नोटीस बजावून त्यांना जमीन परत घेण्याची इच्छा आहे की नाही याची खात्री करतील. नोटीस मिळाल्यापासून 90 दिवसांच्या आत अर्जदारांनी सर्व संबंधित कागदपत्रांसह विनंती अर्ज सादर करणे आवश्यक आहे.
रेणुका माध्यमिक विद्यालय रासे प्रशालेतील सन 2000-2001 या सालातील 10वी बॅचच्या तत्कालीन विद्यार्थ्यांनी एकत्रित येत जुन्या आठवणींना उजाळा दिला. विशेष म्हणजे हे माजी विद्यार्थी प्रत्येक महिन्याकाठी एक ठराविक रक्कम फंड स्वरूपात जमा करून आर्थिक मदत करत असल्याचं माजी विद्यार्थ्यांनी पुणे लाईव्हला कळवलंय.
आळंदी पालिकेचे मुख्याधिकारी खांडेकर यांच्या नावे बनावट फेसबुक खाते उघडण्यात आल्याची बाब समोर आली आहे. कोणीतरी माझ्या नावे बनावट खाते उघडले आहे, कृपया अशा खात्यांना प्रतिसाद देऊ नका. खात्याचा गैरवापर होण्याची शक्यता असल्याने नागरिकांनी सावध राहावे असा संदेश खांडेकर यांनी सोशल माध्यमातून दिलाय.
खेड तालुक्याचे माजी आमदार दिलीप मोहिते यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी विद्यार्थ्यांच्यासाठी बॅग वाटप आणि अन्य काही सामाजिक उपक्रमांचा प्रारंभ करण्यात आल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे सागर बनकर, शहराध्यक्ष राम गोरे, अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष मुबीन काझी यांनी सांगितलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सहकार विभाग MAHARASHTRA प्रदेश सरचिटणीसपदी खेड तालुक्यातील नितीन पांडुरंग गुरव यांची नियुक्ती सहकार विभाग प्रदेशाध्यक्ष रामदास मोरे यांनी केली आहे.
बारामती येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय अक्षर संमेलन 2025 मध्ये चाकण येथील आदर्श कला शिक्षिका नीता सुशील शेवकरी यांना अक्षर गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. नीता शेवकरी यांना हा पुरस्कार आमदार रोहित पवार, संमेलनाच्या स्वागत अध्यक्षा सुनंदा पवार, अमित भोरकडे, प्रशांत साजनीकर यांच्या शुभ हस्ते आणि उपस्थितांमध्ये देण्यात आला.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.